मित्रांनो, ही कथा आहे माझी आणि माझ्या सूनबाईची. त्यांना भेटून खूप दिवस झाले, म्हणून एके दिवशी मी शहरात त्यांना भेटायला गेलो आणि मुलगा नाईट शिफ्टला गेल्यावर मध्यरात्री उठून ती माझ्या खोलीत आली. तेव्हा मी झोपेत होतो. सकाळी उठून पाहिलं तर मला त्या जागी त्रास होऊ लागला. मला काही समजले नाही नेमकं रात्री काय घडलं. मला थोडा डाऊट यायला लागला, म्हणून दुसऱ्या रात्री मी जागीच होतो. सूनबाई येताच मी तिला, माझे वय 45 वर्ष आहे आणि मी गावात राहतो. माझा मुलगा कामासाठी शहरात राहतो. 5 वर्षापूर्वी त्याचे लग्न झाले होते. एके दिवशी मी त्याला आणि त्याच्या पत्नीला भेटण्यासाठी शहरात जाण्याचा विचार केला. जेव्हा मी तेथे पोचलो तेव्हा माझा मुलगा घरी नव्हता आणि सून एकटीच घरी होती. मी किती दूर राहतो, आता माझे वय झाले आहे आणि येण्या जाण्यासाठी खूप विचार करावा लागतो, पण तुला आणि माझ्या मुलाला बघायची इच्छा झाली म्हणून आलो. सून म्हणाली, बरोबर आहे बाबा, आता तुम्ही आलात तर काही दिवस आमच्याकडेच राहा, असे 1-2 दिवसा परत जाऊ नका. मी तिच्या च्या महिन्याला होकार देत म्हणालो, सूनबाई, आता मी 1-2 महिने इथेच राहण्याचा विचार करून आलो आहे. माझे हे ऐकून सून हसू लागली आणि म्हणाली, तुम्ही तर आता पूर्वीपेक्षा जास्त तरुण दिसताय, असं वाटतं गावाचं अन्न खूप चांगलं असतं. मीही हसत म्हणालो, सूनबाई, गावाचं अन्न आणि कामाचा परिणाम आहे. आता तू सांग, माझा मुलगा कुठे आहे? मी त्याला बऱ्याच दिवसापासून पाहिलं नाही, तो कुठे गेला आहे? माझे हे शब्द ऐकताच सूनच्या चेहऱ्यावर उदासी छान गेली. तिची उदासी पाहून मी लगेच विचारलं, काय झालं सूनबाई, तू अचानक उदास का झालीस? जेव्हा मी सूनकडे मुलीच्या बाबतीत विचारलं तेव्हा ती काही क्षण शांत राहिली आणि नंतर हळूच म्हणाली, सासरे, मी तुम्हाला काय सांगू, काही दिवसापूर्वी आमच्यात भांडण झालं आणि तो रागात घर सोडून कुठेतरी निघून गेला. हे ऐकून मी अगदी चकित झालो. मी म्हणालो, हे तू काय म्हणतेस सूनबाई, माझा मुलगा घर सोडून गेला हे कसं शक्य आहे?
सूनबाई दुःखाने म्हणाली, सासरे, तुम्ही तुमच्या मुलाला ओळखत नाही. तो माझ्यावर प्रेम करत नाही. आमच्या लग्नाला 5 वर्ष झाली, पण त्यांनी मला कधी सुखाने ठेवलेलं नाही. ते नेहमी फक्त त्यांच्या कामात गुंतलेले असतात आणि माझ्या भावना समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाहीत. आता तुम्ही सांगा, मला माझ्या नवऱ्याकडून प्रेम आणि सुख मिळवण्याचा हक्क नाही का? माझ्याही काही इच्छा आहेत. माझंही एक मन आहे. मलाही त्यांचा साथ हवा आहे. तिच्या या शब्दांनी मी खोलवर विचार करू लागलो. मी म्हणालो, पण सूनबाई, तू हे मला आधी का सांगितलं नाहीस? जर तुला काही त्रास होत असेल तर मला सांगण्यात तू इतकी उशीर का केलीस? सूनबाई उदास होऊन म्हणाली, सासरे, मला नव्हतं की माझ्यामुळे कोणालाही दुःख व्हावं. मी विचार केला की वेळ घालवल्यावर सर्व काही बरं होईल, पण आता परिस्थिती अजून बिघडली आहे. मी सूनबाईला धीर देत म्हणालो, ठीक आहे, आता काळजी करू नको. मला माझ्या मुलाचा शोध घेऊ दे. मी त्याला शोधून इथे घेऊन येईन. तेवढ्यात सूनबाई म्हणाली, सासरे, त्यांच्या ऑफिसच्या मित्रांचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा सध्या त्यांच्याकडे आहे. कदाचित तो रागवला असेल आणि थोडा वेळ घेऊ इच्छित असेल. मी तिचं बोलणं ऐकून समजावलं, सूनबाई, तुला काळजी करण्याची गरज नाही. मी त्याच्याशी बोलून सर्व काही ठीक करून टाकेन. मग सूनबाई विषय बदलत म्हणलं, सासरे, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. तुम्ही सांगा, इथे येऊन तुम्हाला कसं वाटते? मी हसत हसत म्हणालो, सून, इथे येऊन खरंच छान वाटते, पण तुझ्या बोलण्यामुळे मन भारी झाला. तरीही तुला बघून आनंद होतोय. तू खूप सुंदर दिसतेस. हे ऐकून सूनबाई थोडी लाजून गेली आणि म्हणाली, मग मी आधी सुंदर दिसत नव्हते का? मी हसत हसत म्हणालो, पूर्वीही तू सुंदर होतीस, पण आता तू पूर्वीपेक्षाही जास्त सुंदर दिसतेस. कदाचित हे माझ्या वयाचा परिणाम असेल की मी आता गोष्टी जास्त जाणून घेतोय. माझी सूनबाई स्वभावाने खूप चांगली आणि मोकळ्या मनाची होती. मी जे काही बोललो तिने ते निसर्गात स्वीकारले. ती माझ्या बोलण्यावर रागावली नाही किंवा लाजूनही गेली नाही. ती निश्चितपणे हसत होती आणि मोकळेपणाने बोलत होती. थोड्या वेळानंतर सूनबाई हसत हसत म्हणाली, सासरे, एक प्रश्न विचारू का? मी म्हणालो, विचार सूनबाई, जे काही विचारायचे आहे.
ती म्हणाली, सासूबाईच्या निधनानंतर तुम्ही कधी कोणाबरोबर आनंद घेतला आहेस का? तिचा प्रश्न ऐकून मी काही क्षण शांत राहिलो. मग हसत म्हणालो, सूनबाई, तुला माहिती आहे मला नव्या पिढीच्या मुलीमध्ये काही रस नाही. मला तुझ्यासारख्या वयाच्या महिला आवडतात. माझे उत्तर ऐकून ती थोडी चकित झाली आणि मग चेष्टेच्या स्वरात म्हणाली, होय, मला माहिती आहे. कदाचित म्हणूनच तुम्ही नेहमी माझ्या मागे मागे फिरत असता. मी हसत म्हणालो, सूनबाई, मी इतके दिवस तुझ्यापासून दूर असलो, पण माझे मन नेहमी तुझ्याबद्दलच विचार करत होतं. तुझी काळजी, तुझा आनंद, तुझे शब्द सर्व काही माझ्या मनात होतं. माझे हे शब्द ऐकून सूनबाई पहिल्यांदाच थोडीशी लाज वाटून घेतली. ती हलकीच हसली आणि काहीही बोलल्याशिवाय तिथून निघून गेली. एके दिवशी मी माझ्या सुनेच्या खोलीत गेलो. जेव्हा मी आत पोचलो तेव्हा पाहिलं की ती तिच्या लॅपटॉपवर काहीतरी बघत होती. ती स्क्रीनवर इतक्या लक्षपूर्वक बघत होती की तिला माझ्या आत येण्याची जाणीवसुद्धा झाली नाही. मी नेहमीच्या सहज स्वरात विचारलं, सूनबाई, तू काय बघत आहेस? माझा आवाज ऐकताच ती चकित झाली. तिने लगेच लॅपटॉपची स्क्रीन बंद केली आणि माझ्याकडे पाहिलं. तिच्या नजरांमध्ये थोडीशी झिजक दिसत होती, पण तिने काहीच बोललं नाही. मी पुन्हा विचारलं, काय झालं सूनबाई, तू इतक्या लक्षपूर्वक काय बघत होतीस? पण तिने प्रश्न दुर्लक्षित केला आणि जाणून बुजून विषय बदलण्याचा प्रयत्न केला. ती म्हणाली, सासरे, तुम्ही इथे का आलात? काही हवं होतं का? मी हसत म्हणालो, सूनबाई, खरं सांगू तर मला भूक लागली आहे. कृपया काहीतरी खायला बनवून दे. ती लगेच उठली आणि म्हणाली, ठीक आहे, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी तयार करते. नंतर ती झटपट खोलीतून बाहेर गेली. मला वाटलं की ती काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत होती. तिच्या वागण्यात थोडीशी अस्वस्थता होती, जी मला स्पष्टपणे जाणवत होती. जेव्हा सूनबाई खोलीतून चालली होती, मी विचार केला, असलं तरी काय आहे जसं सूनबाई इतक्या गांभीर्याने बघत होती आणि माझ्या येण्यावर तिने इतक्या घाईने बाहेर गेली. तेव्हा माझी जिज्ञासा वाढत लॅपटॉप बंद केलं. स्वतःला रोखणं मला कठीण वाटू लागलं. मी हळुवारपणे स्वतःचा लॅपटॉपचा चालू केला. स्क्रीन चालू होताच मी अगदी चकित झालो. जे काही मी स्क्रीनवर पाहिलं त्यामुळे माझं मन विचलित झालं. असं काही मी कधीच विचारातही आणलं नव्हतं. माझ्या डोळ्यासमोरच्या दृश्याने माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण केले.
आता मला समजू लागलं की सूनबाई इतकी अस्वस्थ का होती आणि तिने लॅपटॉप इतक्या लगेच का बंद केलं. हे विचार करता करता मी गोंधळात पडलो. या विषयावर बोलणं योग्य ठरेल का? तेवढ्यात मला सूनबाईच्या पावलांचा आवाज ऐकू आला. ती खोलीत परत येत होती. मी घाबरून लॅपटॉप झटकन बंद केला आणि बाजूला ठेवला. जणू काही मी काहीच पाहिलं नाही असं. सूनबाई खोलीत आली आणि हसत हसत म्हणाली, सासरे, मी तुमच्यासाठी जेवण तयार केलंय. तुम्हाला भूक लागली होती म्हणून मी लवकर काहीतरी बनवलं. चला जेवूया. तिचं बोलणं ऐकून मला थोडा अस्वस्थ वाटलं. मनात विचार आला की कदाचित मी तिला थेट विचारावं, तू माझ्याशी तुझ्या मनातलं बोलू इच्छित आहेस का? किंवा काही अडचण असेल तर मी मदत करू शकतो. पण मग वाटलं कदाचित ती नाराज होईल. हे विचारून मी चूप राहण्याचं योग्य ठरवलं. मला समजलं होतं की हा एक संवेदनशील विषय आहे आणि तिच्या परवानगीशिवाय त्यात पडणं योग्य नाही. मी तिला काहीही विचारण्याचा विचार सोडून दिला आणि तिच्यासोबत जेवायला गेलो. एके रात्री जेव्हा सर्व शांत होतं, तेव्हा मी सूनबाईच्या खोलीतून हळूहळू बोलण्याचा आवाज ऐकला. असं वाटत होतं की ती कोणाशी तरी बोलत आहे. आवाज स्पष्ट नव्हता, पण संभाषणाच्या स्वरात काहीतरी अस्वस्थ करणारं होतं. सुरुवातीला मी त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण वेळ जाता जाता माझी जिज्ञासा वाढू लागली. मी विचार करू लागलो, इतक्या रात्री सूनबाई कोणाशी बोलते आहे? काही मिनिट मी स्वतःला रोखण्याचा प्रयत्न केला, पण मग सहन होईना. मी हळूहळू तिच्या खोलीकडे निघालो. दरवाजा थोडासा उघडा होता आणि मी आवाज न करता आत झाकून पाहिलं. सूनबाई फोनवर कुणाशी तरी बोलत होती. तिचा आवाज हलका होता, पण संभाषणातील काही शब्द माझ्या कानावर पडले. तुला यासाठी माझ्या घरी यावं लागेल आणि संपूर्ण रात्र माझ्यासोबत राहावं लागेल. ही शब्द ऐकून माझं तोंड उघडं राहिलं. माझे डोळे विस्फाटले आणि मनात अनेक प्रश्न उभे राहिले. मला विश्वास बसत नव्हता की माझी सूनबाई असं काही बोलते आहे. मी स्वतःला विचारलं, हे मी काय ऐकतोय? हीच ती सून आहे का जिला मी नेहमी सरळ, साधी आणि मोकळ्या मनाची समजत होतो?
ती असं का बोलते आहे? कुणाशी बोलते आहे? त्यानंतर मी पाहिलं की सूनबाईने फोन बंद केल्यावर खोली इकडे तिकडे फिरायला सुरुवात केली. असं वाटत होतं की ती कशाची तरी खरी तयारी करते आहे. तिच्या हालचालीने माझ्या मनात आणखी शंका भरल्या. मी तिथे फार वेळ थांबू शकलो नाही. मला वाटलं की तिने मला पाहिलं तर चुकीचं समजू शकेल, म्हणून मी हळूहळू माझ्या खोलीत परतलो. पलंगावर पडताच माझ्या मनात सूनबाईबद्दल विचार आले आणि तिच्या वर्तनावर माझा विश्वास बसत नव्हता. माझ्या मनात सतत प्रश्न उभे राहत होते आणि मी विचार करत होतो की या परिस्थितीत मी काय करावं. सकाळी जेव्हा मी माझ्या खोलीतून बाहेर आलो, तेव्हा पाहिलं की सूनबाई खोलीतून बाहेर येत आहे. तिच्या ओल्या केसांमध्ये टावेल गुंडाळलेला होतं आणि ती केस कोरडे करण्यात व्यस्त होती. तिची साधी आणि ताजी जटा पाहून मला आनंद झाला, पण मी स्वतःला संयमित ठेवला आणि तिला म्हणालो, सूनबाई, मला नाश्ता दे, भूक लागली आहे. ती हसत हसत स्वयंपाकघरात गेली आणि थोड्या वेळात माझ्यासाठी नाश्ता घेऊन आली. जेव्हा ती माझ्याजवळ नाश्ता देण्यासाठी आली, तेव्हा अचानक तिचा पाय घसरला. ती संतुलन राखू शकली नाही आणि जमिनीवर पडली. पडताच ती दुखापतीने करू लागली. मी घाबरून गेलो आणि तिची मदत करण्यासाठी लगेच झुकलो. मी तिचे दोन्ही हात मजबूतीने धरले आणि तिला आधार देऊन उठवण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मी तिचे हात हातात घेतले, तेव्हा मला एक विचित्र असं वाटलं, जे शब्दात सांगता येणं कठीण होतं. त्या क्षणी मी तिच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या डोळ्यामध्ये थोडंसं दुःख होतं, पण त्यात काहीतरी अस्पष्टही होतं, जे मला समजत नव्हतं. मी तिला उठवण्याच्या बहाण्याने तिचे हात थोडा वेळ मजबूतीने धरून ठेवले. कदाचित मला जाणून घ्यायचं होतं की ती या परिस्थितीत काय वाटतंय ते. सूनबाईने माझ्याकडे पाहिलं, पण तिने काहीच बोलली नाही. तिच्या नजरेत न विरोध होता, न तक्रार. मला वाटलं कदाचित तीही या क्षणाचा आस्वाद घेत असेल. थोड्या वेळाने मी तिला उठवलं. ती सांभाळून उठली आणि तिचे कपडे सावरू लागली. मी तिला विचारलं, सूनबाई, तू ठीक आहेस ना? कुठे जखम झाली नाही ना? ती हसली आणि म्हणाली, मी ठीक आहे सासरेबुवा, फक्त थोडंसं घसरले होते. तुम्ही थोडं बसा, मी दुसरा नाश्ता घेऊन येते. नंतर ती पुन्हा स्वयंपाकघरात गेली आणि मी हॉलमध्ये बसलो होतो.
तेव्हाच मी पाहिलं की ती माझ्याकडे येड्या नजरेने पाहून हसत आहे. आता माझ्या मनातही सूनबाईबद्दल असेच विचार येऊ लागले होते. पण मग मी विचार केला की आमच्यातील नातं हे पवित्र आहे, त्याला मी कलंकित होऊ देत नाही. नंतर मी त्या घटनेला विसरून गेलो. नाश्ता करून मी माझ्या खोलीत गेलो. मी खोलीत विश्रांती घेत होतो आणि खोल झोप येत होती. तेव्हा अचानक मला जाणवलं की कुणीतरी माझ्या डोक्यावर हळुवारपणे हात फिरवत आहे. हा स्पर्श अतिशय कोमल आणि प्रेमळ होता, ज्यामुळे माझी झोप उडाली. मी लगेच उठून बसलो आणि सभोवताली पाहू लागलो. माझ्यासमोर सूनबाई बसली होती. ती शांत आणि प्रेमळ नजरेने माझ्याकडे पाहत होती. तिचे हात अजूनही माझ्या डोक्यावर होते. मी थोडा चकित होऊन विचारलं, सूनबाई, तू इथे यावेळी काय करत आहेस? ती हसली आणि म्हणाली, सासरेबुवा, तुम्हाला आश्चर्य का वाटतंय? मीच आहे, काळजी करू नका. फक्त तुमच्या डोक्यावर हात फिरवत फिरवत मी इथे बसले होते. तिचं बोलणं ऐकून मला काही समजलं नाही. तिच्या वर्तनाने मी आश्चर्यचकित झालो, पण मी काहीच बोललो नाही. तेव्हा सूनबाई गंभीरपणे मला विचारलं, सासरे, तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं? मी तिचं बोलणं ऐकून थोडा गोंधळून गेलो. मी म्हणालो, मला समजत नाही की तू काय सांगू पाहत आहेस. सूनबाई हलकं हसून सांगितलं, सासरे, मी जे सांगू इच्छिते ते कदाचित तुम्हाला आधीच समजलं असेल. माझ्या मनातील गोष्ट तुम्हाला कळली असेल. मला फक्त हे जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला माझ्याकडे पाहून असं काही वाटतं का? मी म्हणालो, सूनबाई, जर मी तुला खरंच सांगितलं तर तुला काही अपेक्षा नसेल ना? सूनबाई म्हणाली, हो सांगा, मला काही अपेक्षा नाही. मी म्हणालो, सूनबाई, तू मला खूप आवडतेस आणि मी बराच काळ तुझ्याबद्दल विचार करत आहे. सूनबाईंनी विचारलं, मग आतापर्यंत कुणाची वाट पाहत होता? मी म्हणालो, आपल्यात एक पवित्र नातं आहे सासू आणि सूनचं, आणि मला हे नातं कलंकित होऊ द्यायचं नाही. माझं हे बोलणं ऐकून सूनबाई हसू लागली आणि म्हणाली, सासरे, आता फक्त तुम्हीच मला आनंद देऊ शकता. तेव्हा मी म्हणालो, सूनबाई, ही योग्य वेळ आहे का? मग मी तिला मिठी मारली आणि म्हणालो, आता आणखी सहन होत नाही. त्या दिवशी तू तुझ्या लॅपटॉपसोबत तुझ्या खोलीत बसली होतीस आणि जेव्हा तू रात्री स्वयंपाकघरात गेली होतीस, मी तुझ्या लॅपटॉपमध्ये जे पाहिलं त्यावरून मला समजलं की तुला जो आनंद हवा आहे तो मी देऊ शकतो, म्हणूनच मी आज योग्य वेळ आहे. मग सुनबाईने दरवाजा बंद केला आणि माझ्या बाजूला येऊन बसली. मला आता काय करू काय नको असं झालं. सुनबाईने मला मिठी मारली आणि पापी द्यायला सुरुवात केली. अर्धा पाऊण तास आम्ही हेच करत होतो. सुनबाई उठली आणि बोलली, सासरेबुवा, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. मी म्हणालो, आता काय? मग सुनबाई पूर्ण मोकळी झाली. मी तिचे भरदार व्यक्तिमत्व पाहून भारावून गेलो. मी म्हणालो, सुनबाई काय दिसताय तुम्ही. माझी भावना आता दाटून आली होती. सुनबाई म्हणाली, आता वेळ नको घालवू. एवढं बोलून सुनबाईने मला उठवलं आणि हात पकडून किचनमध्ये घेऊन गेली. किचनमध्ये आधी सतरंजी तयार होती. मी तिला सतरंजीवर पाडलं आणि तिचे व्यक्तिमत्व बघू लागलो. सुनबाई बोलली, अरं दे ना आता सुंदर वेळेचा अनुभव, का तरवतोस? मग मी माझी भावना तिच्या जीवनात टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव देऊ लागलो. काही मिनिटातच सुनबाईने जीवनातून रंग सोडला, आनंद व्यक्त केला आणि ती बोलली, सासरेबुवा थांबू नको, सुंदर वेळेचा अनुभव देत राहा. मित्रांनो, सुनबाईला 12 वर्षानंतर हा सुंदर वेळेचा अनुभव मिळत होता. मग मी सुंदर वेळेचा अनुभव देत राहिलो आणि सुनबाई मला साथ देत राहिली. काही वेळाने मी म्हणालो, सुनबाई माझं होणार आहे. सुनबाई म्हणाली, तू थांबू नकोस, जीवनातच रंगाच्या पिचकाऱ्या सोड. मी गोळी घेतली आहे. पण सुनबाईला सुंदर वेळेचा अनुभव देत असताना रंग कधी सुटला मलाच कळालं नाही. तरीही मी सुंदर वेळेचा अनुभव देतच होतो. तिला फार दिवसानंतर या गोष्टी मिळाल्यामुळे तिची ही अवस्था बिकट झाली होती. पण काही वेळाने तिला आनंद येऊ लागला आणि ती फार चांगल्या प्रकारे माझी साथ देऊ लागली. आम्ही त्या वेळेत पूर्ण रमून गेलो होतो आणि एकमेकांना आनंद देत होतो. तिचा उत्साह अजून वाढला होता आणि आता तीच मला वेगळ्या प्रकारे आनंद देत होती. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे समाधान पसरले होते. ती आनंदात दिसत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत हळूहळू तिची पकड मजबूत होत गेली आणि ती शांत झाली.
मी इकडे तिचा पूर्ण ताबा घेतला होता आणि हालचाल वाढवत होतो. काही वेळातच मला स्वर्गात पोचल्यासारखं वाटू लागलं होतं. स्टेशन जवळ येत माझा बांध फुटला. भावनांचा कल्लोळ झाला आणि मी तिच्या जीवनात आनंदाचे रंग उडवू लागलो. मला स्वर्गात तरंगत असल्यासारखं वाटू लागलं. डोकं एकदम हलकं हलकं वाटू लागलं. मनावरचं दडपण दूर होऊन एक प्रकारचं समाधान आणि सुख वाटत होतं. सुनेच्या चेहऱ्यावर अमानिक सुख आणि आनंद झळकत होता. ती शांत होऊन स्मित करत होती. तिने माझ्या केसावरून प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाली, खरंच सासरेबुवा हे नाव मी गृहीत धरले आहे, कारण कथाकथनात विजय नाव दिसले. आज मला तुम्ही जीवनात अप्रतिम सुख दिलं आहे. असं सुख आणि समाधान मला आजपर्यंत मिळालं नाही. मी आनंदाने खुश होत म्हणालो, तुझ्यासारखी सुंदर सून असल्यावर मलाही आता कसलीच फिकीर नाही. आज मला माझ्या भावना मोकळ्या करून खूप आनंद झाला. खरंच तुमच्यासारखी सूनबाई असणं म्हणजे खूप भाग्य लागतं. खरंच सूनबाई, मी खूप भाग्यवान आहे की मला तुमच्यासारखी सूनबाई मिळाली. मग सूनबाई नाराज होत म्हणाली, सासरेबुवा, तुमचा मुलगा तर मला सोडून गेला आहे. तुम्ही पण काही दिवसांनी मला सोडून जाणार. मी म्हणालो, सूनबाई, तू उदास होऊ नकोस. जोपर्यंत माझा मुलगा तुझ्या गरजा पूर्ण करू शकत नाही तोपर्यंत मी तुझ्या सर्व गरजा भागवील. हे ऐकून मी सूनबाई चेहऱ्यावर हसू आलं. नंतर ती नाश्ता करण्यासाठी स्वयंपाकघरात गेली. मी सूनबाईच्या घरी 8 महिने राहिलो आणि 8 महिने मी रोज तिच्यासोबत वेळ घालवला. मित्रांनो, जेव्हा एखाद्या स्त्रीला तिच्या पतीकडून भावनिक, मानसिक किंवा शारीरिक समाधान मिळत नाही, तेव्हा ती बाहेर कुठेतरी हे समाधान शोधू शकते. जर एखाद्या स्त्रीच्या गरजा पूर्ण होत नाहीत तर ती आपल्या सुखासाठी इतरांकडे वळू शकते. पतीने आपल्या पत्नीच्या भावना आणि शारीरिक गरजांचा विचार केला पाहिजे, जेणेकरून ती चुकीच्या मार्गावर जाणार नाही आणि तिच्या नात्यात समाधानी राहील. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.